संत सावतामाळी मंदिराजवळ श्री गणेश उत्सवानिमित्त दिनांक चौदा सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी संत सावतामाळी नवयुवक गणेश मित्र मंडळ वरचेगाव रथगल्ली इथं कीर्तनाचं आयोजन करण्यात आले. कीर्तनकार हरिभक्तपरायण गणेश गोसावी महाराज साकवतकर यांनी भगवंतांच्या नामाचा, श्री गणेशाच्या महिमाचे गायन करत सर्व भक्तांना मंत्रमुग्ध करून घेतले. कीर्तनात सात शिरपूर तालुक्यातील उंटावद, साकवत, सुकवत भजनी मंडळी तसेच शिरपूर शहरातून त्यात संत सावतामाळी भजनी मंडळ वरचेगाव रथगल्ली, करवंद नाका, वरवाडे भजनी मंडळींनी साथ दिली. तसेच आमोदा ताजपुरी श्री दत्त मंदिर चौधरी गल्ली, साईनाथ मंदिर मार्केट यार्ड, सावतामाळी मळा शिरपूर भजनी मंडळही उपस्थित होते.
म्हणजे. टाळ्या.